खडसे नक्की कुणाचे भाजपाकडून प्रतिसाद मिळाला नाही तर शरद पवारांसोबतच एकनाथ खडसेंची स्पष्टोक्ती शरद पवारांच्या दौऱ्याची सुरुवात घाडगेंच्या भेटीला शरद पवार आणि खाडगेंच्या भेटीसाठी वाढल्या औरंग्याच्या पिलाबळीनं दुसऱ्यांना शिवद्रोही बोलू नये नितेश राणेंची उद्धव यांच्यावर टीका जय पवारांचं विधानसभा लढवण्याचे संकेत युगेंद्र पवारांना जय पवारांचं आव्हान कुणाला कोकणचा भाग्यविदाता व्हायचंय कुणाला मुख्यमंत्री बनायचंय शिवसेनेच्या नेत्यानं लावले महायुतीत फटाके भूमिगत स्वारगट मेट्रो स्थानकाचं काम अंतिम टप्प्यात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळांकडून पाहणी संपत्तीच्या वादातून वनराज अंदेकरची हत्या अंदेकरच्या दोन सख्या बहिणी पोलिसांच्या ताब्यात गुंड सोमनाथ गायकवाडच्या मदतीनं काढला भावाचा काटा आपचे नेते अमानत खान ईडीच्या ताब्यात वॉप बोर्डाशी संबंधित आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी कारवाई मराठवाड्याला पावसाचा फटका शेतीचं नुकसान ग्रामस्थांचे हात